लोकसभेत सात वेळ पाणी सगळ्यात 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 पहिल्यांदा ज्या वेळेस सुप्रीम कोर्टात पहिली याचिका आली होती कुठली मराठा आरक्षणाच्या विरोधाची त्यावेळेस मी केंद्र सरकारला हेच लक्षात आणून दिलं होतं की बाबा तामिळनाडू राज्यात सुद्धा अशाच पद्धतीनं आरक्षण तक्रार पण त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं त्याच्यामध्ये लक्ष घालून त्याचा एक सपोर्टिव्ह अॅपिडिव्ह्यूट सुप्रीम कोर्टात दिल्यामुळं पन्नास टक्केची मर्यादा ओलांडल्याच्यानंतर नंतर सुद्धा तामिळनाडू राज्याचं आरक्षण टिकलं होतं जर भारत देशातल्या तामिळनाडू राज्यातलं आरक्षण टिकत असेल तर मग भारत देशातला महाराष्ट्र हे राज्य आहे त्याच्यातलं हे आरक्षण आपण टिकवू शकता आणि कदाचित त्यावेळेस जर केंद्र सरकारनं माझं म्हणणं ऐकलं तर हा संघर्ष त्या ठिकाणी उभा टाकला पहिला मुद्दा हा त्याच्यानंतर सुद्धा आरक्षण आपलं सुप्रीम कोर्टात रद्द झालं केंद्र सरकारनं लक्ष न दिल्यामुळे त्याच्यानंतर परत मी बारंवार सांगत होतो की ठीक आहे बाबा तुम्ही आता तिथं नाही लक्ष दिलं आता तुम्हाला आरक्षण द्यायचंय तुम्हाला कुठल्याही समाजाचं समाजासमाजात तीड निर्माण करायची नाही तुम्हाला कुणाच्या आरक्षणानंतर धक्का लावायचा नाही अशी जर तुमची भूमिका असेल तर पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा तुम्ही वाढवण्याचा कायदा कुठं करणं अपेक्षित आहे संसदे आणि संसदेत जर कायदा करायचा असेल तर तुम्हाला संविधानिक दुरुस्ती आणावी लागते आणि तेवढं बहुमत त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं होत आणि मी त्यांना तीच विनंती वारंवार करत होतो की तुम्ही पन्नास टक्केच्या आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा कायदा संविधानिक दुरुस्ती आणून संसदेत करा तो जर कायदा आणला असता तर आता मला वाटतं जे दिले गेलेलं आरक्षण ते सुद्धा आपण टिकले आणि कुणाला संघर्ष करायची पाहणी माझा सांगायचा मुद्दा हाच आहे की मी लोकप्रतिनिधी या नात्यानं मराठा आरक्षणाच्या बाबतीत जी काही गोष्टी कुठलंही आंदोलन नसतात कारण राजकीय माणसाचं लक्ष आंदोलन झाल्याच्या नंतर जातं पण माझं लक्ष आंदोलन होण्याच्या पूर्वीपासून मी एकमेव नाही मी एकमेव खासदार आहे की ज्यानं हे विषय प्रामुख्यानं प्राधान्यानं मांडले त्याचं कारण ही तुम्हाला सांगतो माझ्याच मतदारसंघातल्या एका शेतकऱ्याच्या मुलीला घ्यायचं आणि मग तिचे वडील दिवसभर बाराशिवच्या कॉलेजेस मध्ये फिरले लक्षात आलं की पन्नास साठ या वडिलांनी केलीला वाटत किंवा आपले प्रपंच ही घटना मला त्या ठिकाणी मला सारखं सांगत होती की तुझी जबाबदारी म्हणून मी संसदेत बोललो मी जी संसदेत बोललो ती केवळ ही घटना त्याला कारणीभूत होती आणि मला वाटतं असंख्य मराठा समाज जो की आज अतिशय वाईट परिस्थिती आहे ठीक आहे काय पोट्यावर मध्ये की लोक समजा सदन असतील त्यांचे सक्षम असतील पण बाकीचा समाज हा सामान्य आहे सामान्य माणसाप्रमाणेच त्या ठिकाणी त्याचं जीवन व्यतीत करतोय तर त्या समाजाला आरक्षण देणं गरजेचं आहे ही भूमिका माझी पाहिल्यापासून आहे आणि तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे पाहता सर आपल्या भूमिकेचा आम्ही स्वागत करतो इथून पुढे आम्हाला ही अपेक्षा आहे की तुम्ही संसदेमध्ये फक्त विषय मांडू नका तो सभागृह बंद पडा सभागृह बंद पाडा आणि जोपर्यंत असतो सभागृह बंद पांडे सभागृह सरकारला भांडणं ही सगळे माझी एक विरोधी पक्षाचा खासदार म्हणून जी जबाबदारी आहे त्याच्या पुढे जाऊन बाबा ह्या समाजाचा आपण काय देणं लागतो ही जी भूमिका आहे ती निश्चित मी माझ्या प्रामाणिकपणे पार पाडणं माझी जबाबदारी आहे माझं कर्तव्य मी पार पाडी पण सरकार ले ले। ना यंत्रणेनं आधार कुठंतरी डोक्यात मी त्या ठिकाणी घालून देऊ बाबा इथे सुद्धा आरक्षण देणं काळाची गरज आहे

वर कुणाचं सरकार होत ह्याचा फायदा कुणाला झाला असता मग कोण आढळत नाही कोणाच्या बाप्पा दोन त्याला मुगा झाला